महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी व विधानसभेच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाल्यानं धुळ्यामध्ये भाजपच्या वतीनं फटाके फोडत, घोषणाबाजी करत जल्लोष करण्यात आला. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने महायुती सरकारच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात कौल देत यश मिळवून दिलं. गेल्या 10 ते 12 दिवसांपासून महायुतीचा मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत भाजपच्या वरिष्ठ स्तरावरून चाचपणी देखील केली जात होती. झालेल्या विलंबामुळे अनेक चर्चांना उधाणही आलं होतं. मात्र आज मुंबईत झालेल्या बैठकीत भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करत शिक्कामोर्तब केल्यानं धुळ्यात भाजपच्या वतीनं जल्लोष करण्यात आलाय.
आज आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आनंदाचा दिवस आहे की 2019ला
एबीपी माझाला पण द्या व्हिडिओ.
2019ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं बहुमत असताना शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या सांगण्यावरून आम्हाला सोडून गेले. 2.5 वर्ष त्यांनी त्यांच्याबरोबर राज्य केलं. मात्र आमचे नेते माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं होतं, मी पुन्हा येईन. आणि 2.5 वर्षानंतर शिंदे साहेबांचा गट घेऊन उद्धव साहेब यांच्या बाजूला सारून शिंदे गटाने हिंदुत्वाच्या बाजूला आले. आणि त्या काळी भारतीय जनता पार्टीचे जरी आमदार जास्त होते तरी एकनाथरावजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद दिलं. 2.5 वर्षाच्या काळात जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं काम बघितलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये 132 अधिक 5 जागा 137 या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी संघटनेने गटनेता म्हणून माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं नाव जाहीर करून उद्या आमचे आपले सर्वांचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहोत. म्हणून या ठिकाणी धुळे महानगराच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरी केलेला आहे.
यावेळी भाजपचे माजी ज्येष्ठ नगरसेवक हिरामण गवळी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, अल्फा अग्रवाल, भिकन वराडे, विकी परदेशी, रोहित चांदोडे, पंकज धात्रक, प्रवीण अग्रवाल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.